नमस्कार, मी सायली शशिकांत शिंदे, दळवटणे गणातून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे.
तुम्ही आता निवडणुकीला उभे आहात पंचायत समिती गणातून, नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जातात, मतदारांसमोर?
मी सरपंच आता मी सरपंच या कार्यामध्ये कार्यरत आहे नांदिवसे गावामध्ये. तिथे मी सर्वप्रथम मी महिलांसाठी प्रशिक्षण घेतले, तसेच घरकुल पंचावन्न घरकुल आपल्या जिल्ह्यातून मंजूर केले आणि आता मी विविध ह्याच्यामध्ये कामा विकास कामावर माझं म्हणजे ध्यास आहे करण्याचं.
किती वर्ष तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहात?
मी गेली दहा वर्ष म्हणजे सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे आणि राजकीय क्षेत्रात आता मी पाच वर्ष याच्यामध्ये गावामध्ये निवडणूक लढते.
सरपंच असताना तुम्ही नेमकी काय कामं केली गावामध्ये?
सरपंच सरपंच असताना सर्वप्रथम मी महिलांसाठी प्रशिक्षण घेतले, नंतर वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे आरोग्य शिबिर घेतले. तसेच आज आज आपल्या गाव गावामध्ये म्हणजे जंगली प्राण्यांचं जास्त असं भय हे वावर आहे, त्याच्यासाठी मी सर्वप्रथम राधानगर नांदिवसे याच्यामध्ये सोलर लाईट पंच चव्वेचाळीस सोलर लाईट बसवल्या आणि पुढे टप्प्याटप्प्याने आपण संपूर्ण सगळ्या गावांमध्ये बसवण्याचं माझं ध्येय आहे.
नांदिवसेसारख्या मोठ्या गावचं सरपंच म्हणून तुम्ही काम करतात आणि आता उमेदवार म्हणूनही तुम्ही त्या भागात फिरतात, तर नेमके कोणते प्रश्न तुमच्या समोर आले किंवा लोकांनी मांडले? तुम्ही आता प्रचार तर चालू झालेला आहे.
सर्व माझ्या पुढे प्रश्न म्हणजे मेन पाण्याचा आहे. आत्ता आपल्याकडे जलजीवनच्या योजना आपल्या चालूच आहेत, पण काही अर्धवट म्हणजे स्थितीमध्ये आहेत थोड्या निधीअभावी आणि पुढेही त्या पूर्ण होतील. आणि पुढे ग्रॅव्हिटी आपण हे करणार आहोत. ग्रॅव्हिटीसाठी आपण पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे उदय सामंत यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त पाठपुरावा करणार आहोत आणि ती यशस्वीरित्या लवकरात लवकर युद्धपातळीवर कशी पूर्ण करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्या पंचायत समिती गणामध्ये साधारण कोणकोणते भाग येतात?
पंचायत समिती आमच्या घरामध्ये नांदिवसे, कादवड, आकले, तिबुरं, रिकटोळी, इंदापूर, वालोटी, मोरवणे आणि दळवटणे.
अच्छा, या भागामध्ये साधारण आणखी पुढे तुम्ही निवडून आल्यानंतर एक असं महिलांसाठी असेल किंवा तरुणांसाठी असेल असं काही ते का काम करण्याचा तुमचा काही उद्देश आहे का?
तरुणांसाठी रोजगार मी म्हणून असं त्यासाठी काय प्रयत्न करता येत येतील ते मी करेन. आणि महिलांसाठी छोटे छोटे उद्योग आता चालूच आहेत बचत गटाच्या माध्यमातून, त्यासाठी स्वतंत्र असं त्यांना हॉल एखादा म्हणजे सभागृह हे करता येईल स्थापन म्हणजे
तर त्यांना उद्योग करण्याच्या दृष्टीने उपयोगी पडेल असं.
हां हां त्यांना उद्योग करण्याच्या दृष्टीने मी एक पाऊल पुढे टाकेन.
त्या काही भागामध्ये आदिवासी क्षेत्र पण मला वाटतं आहे, त्यांच्यासाठी काय तुमच्याकडे योजना वगैरे काय आहे का?
होय, त्यांच्याकडे योजना म्हणजे त्यांना जे आपली रानटी अशी फळं वगैरे आहेत त्यासाठी त्यांच्यावर काय प्रवृत्ती करायचं असेल त्यासाठी मी पण प्रयत्न करेन त्यांना. माझ्या गणामध्ये जास्तीत जास्त डोंगरी भाग आहे आणि यासाठी म्हणजे महिलांसाठी उद्योग वगैरे असे छोटे छोटे करण्यासाठी एक दळणवळणचे साधन करण्यासाठी जास्तीत जास्त लवकर शहरामध्ये कसं जाता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
तुम्ही निवडून आले आता, म्हणजे निवडणूक सुरू झालेली आहे आणि प्रचारही तुमचा सुरू आहे प्राथमिक टप्प्यातला. या टप्प्यात अ, प्रतिसाद कसा मिळतोय?
या टप्प्यात मला एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि माननीय चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रचार चालू आहे.
या माध्यमातून तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतोय आणि तुम्ही काय आवाहन कराल?
या माध्यमातून मी जनतेला असं आवाहन करते की माझं जास्तीत जास्त प्रयत्न राहील की जास्तीत जास्त काम करण्याचा. निवडून आल्यानंतर जा जास्तीत जास्त शासकीय योजना ज्या काही असतील त्या मी राबवण्याचा प्रयत्न करेन आणि याच्या या दृष्टीने मला जास्तीत जास्त लोक निवडून देतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.